बाबा तुकाराम महाराज, तुम्ही माय मावल्या फार धार्मिक राहता, मला मालूम आहे. म्हणून तुमच्या अरे वा किती उपस्थिती आहे बायाची, समजल्या नंदा आई, हे तुमच्यावरचं प्रेम आहे. येता काय? या, हो या. आपण आल्याबद्दल धन्यवाद डॉक्टर साहेब, डॉक्टरीन बाई, कारण त्याच्या ड्युट्या आहेत ना हो जबरदस्त. आपल्या ड्युट्या कीर्तन आहे का? महाराजच्या पाया लागा आणि महाराज सुखी ठेवा, असं आहे. आपलं बजेट अलग आहे आणि मी बोर होऊ देत नाही. तुम्हाला जो माल पाहिजे तोच वापरतो. मी कधी कधी गौतमी ताईची ते डान्सर नाही बाई, मला लय आवडते गौतमी पाटील, भाऊ डान्स काय निरे धुम. अरे आपले पोरी नाच नृत्य करतात, नाचणं वाईट नाही, फक्त फरक काय पडते, आपली पोरगी कुणब्याची, मराठ्याची, तेल्याची, बुद्धाची, मांगाची, वंजाऱ्याची, बंजाऱ्याची, आपली पोरगी नाचली की हे हरामखोर नाची म्हणतात. काय म्हणतात? आणि यायची नाचली की
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी.
म्हणजे यायची नाचली की हिरोईन. यायच्या पोरीनं जर दुसऱ्या जातीचा नवरा केला तर काय म्हणतात मालूम? ते पोट्टी बदमाश आहे, पैशासाठी तिनं पोट्टे खराब केले. आणि यायच्या पोरीनं दुसऱ्या धर्माचा नवरा केला, सांगू काय दिल्लीपासून नाव, आपलं नाव सत्यपाल आहे, 100% सत्यच बोलतो, इस्टेट जमवली नाही, तुमच्या जिल्ह्यातला माणूस आहो मी, पैसा नाही जमवला, मला मालूम आहे जास्त नोटा जमा केल्या की माजला माणूस. हे पहा ना, महाराज लोक जेलमध्ये आहेत, नाव नाही घेत त्याचं मी, कुत्र्याचं काय नाव घ्या तरी आमचे महाराज असे नाहीतच, आमचे बाबा असे नाहीतच. मग तुझ्या बायकोला पाठव टेस्टिंगले, काय चालू मूर्खपणा. अरे मी म्हणतो माय मावल्यांनो, तुम्हाला वाचायचं आहे तर चरित्र शिवाजी महाराजचं वाचा ना जी. अहो तुकडोजी बाबाची ग्रामगीता तर न्या, 50 रुपयाची ग्रामगीता आहे माझ्याजवळ. पैसे धंदा नाही मला, पैसे कमावलेच नाही जीवनभर मी. मला मालूम आहे माझं जगणं असं जगा हे शिकवलं ग्रामगीतेनं. कसं जगा, आपलं लग्न कसं करा, हे फटाके फोडणं माया लय जीवावर आलं मनोज भाऊ. पण काय कर लागते बा मोठे माणसा, याच्यातच बर्बाद व्हा फटाके फोडू फोडू.
अरे तुम्हाला जास्त शौक आहे फटाक्याचा, तर तुम्ही तर सेवा करता ना पेशंटची. एका फटाक्यात एका गरीबाच्या लेकराचा अंग झाकल्या जाते रे. मी ते गरिबी पाहिली बाबू. माझा मित्र होता गुजरात्याचं पोरग, माई माई भांडे घाचे आणि संध्याकाळी उरलं सुरलं ते आमच्यासाठी आणत जाय. म्हणून तर मी शाकाहारी आहो. ज्या हॉटेलात अंडा आहे ना तिथंही नाही खाल्लं मी आतापर्यंत, जेवण केलं नाही. जिथं अंडा आहे ना त्या हॉटेलातही जेवत नाही. शाकाहारी शिंपी आहो ना, सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा यायची संगत ठेवा रे बाप्पा, त्यातला आहो ना, फाळतोय शिवतोय. आमच्या जातीले कोणही हलकट समजू नका, सांगून देतो. गजानन नगरातल्या शिंप्याईनं कपडे शिवणं बंद केले तर तुमची ब्ल्यू फिल्म झाल्याशिवाय राहणार नाही. बिना कपड्याचे फिरसान. म्हणून सांगतो माझ्या भावांनो, जातीयवादाचा विषय आला की मला लय राग येते जी. आणि ते ग्रामगीतेनं काढलं आणि तुम्हाला आम्हाला दिशा देण्याचं काम केलं ग्रामगीतेनं. म्हणून ग्रामगीता महिलांनी वाचा. माझ्याकडे पुस्तक आहेत, 250 रुपयाचे 8 पुस्तक आहेत, 250 रुपयाचे. घराघरात या विचाराची पेरणी झाली पाहिजे. ज्योतिबा फुले काय काकू जाऊन राहिले का बाहेरून येतात? काय काय म्हणणं काय? मग हे घ्या ना, हे भावाकडून देतो, ते येऊ नका तुम्ही, एवढं मोठी मेहनत घेतली. हा जाऊ दे, फेकू नको.
तू फेकू नको, हाताने द्यायचा.
तू काय क्रिकेटचा बॉल समजला काय? अबे उभा राहशील तर उभा राह.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, तिथं थांबा, तिथं थांबा,
तू म्हणत फेक ग्रामगीता, फेकू काय मी? तू पैदाशी फॉल्ट आहे काय? मॅन्युफॅक्चर फॉल्ट आहे काय? दीदीले दे.
दे हाताने जाऊ दे. आता कोणी मागू नका, नंतर कार्यक्रमानंतर मिळेल.
काकू तिथंच उभ्या राहा आणि मले फुकट मले पुस्तकं मागू नका.
हा, अरे देणारे हाताने
अबे दे ना हाताना हात,
तुला त्यासाठी म्हटलं इथून हाताने हात.
हाताना हात दे ना. नेऊन काय द्यावं लागते ते? तुही काही नाराजी आहे काय? तू किती चंचल आहे. तू सर्कस पाहताना झाला काय तुझ्या मम्मीले? काय मॅडम? हाव ना मुंडगाव, मी शाळा शिकलो ना बेटा. हा बरोबर. काय आडनाव? खरपकार. चांगली कंपनी आहे.
माई लेक चांगली पडली तर मालक वगैरे लय समाधानी आहे. पण मा असा अंदाज आहे का दीदी, लय परिस्थिती बिकट होती, तुमचं लग्न झालं तेव्हा वनवास होता, कसं जगाव का एवढी भयानक. हात दाखवा.
हात दाखवा असा.
आता खाऊन पिऊन ओके आहे, बँकेतही जमा आहेत, लाडक्या बहिणीचे 3000 आले, 21च्याची वाट पाहू पाहू थकली व बसा.
बरोबर.
मुंडगावची माई बहीण आहे, लेक आहे ना माई बहीण, खरपकारची पोरगी आहे. मी मुंडगाव शिकलो ना, पानठेला हॉटेल चालवली नव्या बाजारात, मी शिकलो तिथं. माझ्यावर उपकार आहेत मुंडगाववाल्याचे, तुमचे तर एवढे उपकार आहेत. डाबकी रोड मध्ये माझा कार्यक्रम 2020 ला आलतो मी, म्हणजे सॉरी 2 म्हणजे 20 वर्षाच्या अगोदर माझा कार्यक्रम झाला. आणि एक सेना महाराजचा चोंडीकर माझे मित्र आहे, भगव्या टोपीवाले, त्यांनी ठेवला होता माझा कार्यक्रम भाषणाचा. और त्याच्यानंतर थांब शांत आहे, मला लेकराईनं गडबड केली की मी अंदाज लावतो, हे लेकरं चांगले कधी होतात आई, जरा प्रार्थना करत जाय ना बापा 10 मिनिटाची. मंगल नाम तुम्हारा प्रभू हाय प्रार्थना गुरुदेवचे. याच्या पुढचं म्हणा बरं एखाद्या बाईनं, हाय प्रार्थना गुरुदेवचे, याच्या पुढचं म्हण, उभं राहून म्हण, एकच बाई बोल बेटा.
उभं राहा. हा बोला तुम्ही.
आणि पाय रे गजानन, हे तर लेकरू आपल्या कंपनीतलं गुरुदेव सेवा मंडळ.
टाळ्या.
धन्यवाद बाळा. हे बापा उभीच आहे ना बाई. हे याले म्हणते संस्काराचा ठेवा. मी जे म्हणतो ते तिच्या पाठ आहे, नाही तर पहा आता. आता माझा काही परिचय आहे काय मॅडमचा? नाही. या भारतात बंधुभाव हाय, बस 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 झालं ना. साडी दे तू. तू म्हणाल एवढ्या साड्या कशा आणते हो? गुजरात वरून आल्या ना. मला काय इलेक्शन आहे का, मी इलेक्शन साठी देऊन राहिलो?
तिकून बटन चालू ठेवा बरं, तिकून बटन नाही करू तुम्हाला.
हॅलो,
ते तिकून बंद करतात. चांगली चुंगली बाई आली की मग लावतात ते.
इकून बटन आहे ना.
थोडीशी जाळी जुळी आली की आवाज बंद.
रामदास खडचेची भाषी आहे मी 5 नंबर.
बरं बरं.
तुमचा कार्यक्रम ऐकायला वर्धेहून आली आज.
हे तेही भाची तूही भाची,
ते एक मोठी आहे, एक 3 नंबर आहे, ही 4 नंबर, मी 5 नंबर.
पुरी खानदान आली का हो?
एक घरी आहे.
बेजात झाली यायची. पाचही बहिणी आल्या का?
एकच नाही आली. 4 नंबर अडगाव खुर्द, तीनही आली फक्त.
बरं, हे नंबर किती पैदा केले ते जवाय ना माया
4 5 हो नाही.
5, तरी भाऊ झाला नाही. तरी मी तुझ्या बापाने म्हणत जाव बस झालं बस झालं, पण कायच आहे. माय लेकीले धन्यवाद. माय लेकी त्या विचाराच्या निघाल्या. माई भाची आहे बाबू, धन्यवाद ताई. याले काय कारण बुवा 5 काऊ घ्या माई. तुम्ही एवढ्या सुंदर बोलून राहिल्या, बाकीच्या बाया नाही बोलत. या आत्या बाईले बोलायला लावतो, बोलून दाखव. 1000 रुपये देतो मी, बोलता येते का असं? हिले कोणताही विषय दिला तरी बोलते. याचं कारण काय बाई?
रामदास खडसेची भाषी गुरुदेव सेवा भजन मंडळात आहे आम्ही. आमचं मंडळ आहे.
हा वय तो, हा वय ते कनेक्शन. गुरुदेव तुम्हारे दर्शन,
दर्शनाचे या मनिका मैल
तुले भजनही येतात ते मन बरं मग धरीला.
हो येते ना. पंढरीचा चोर धरिला, पंढरीचा चोर धरिला, पंढरीचा चोर गडा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर गडा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर.
आता बाई, ए बेटा बाई बाई म्हणजे पुरं म्हटलं तर म्हणजे जरा मले एक मिनिट. आता तू बाईची जात आहे, आता हा गजानन आबा आहे, याचं वय आहे 61 की 62. हा, आता याचा आवाज आहे.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोरा, हो धरिला पंढरीचा चोर.
हा माणूस आहेस की छक्का आहेस बे तू? लेका त्या भाचीपेक्षाही बाई आवाज तुझ्यापेक्षा बारीक आहे का नाही? नाही बारीक आहे का नाही सांग. आणि याचा त्याला आवाज याच्यापेक्षा जाड आहे, म्हणजे यानं काय म्हणावं गजाले. बरं तुम्ही म्हणाल टोल नाक्यावरचा अशीन, तसंही काही नाही. याले 3 लेकरं आहेत, मले 2च आहेत. बरं बाळा धन्यवाद. मले माया भाच्या भेटल्या, अवघ्या आल्या. आणि या बाईचे मामा मासोबत पेटी वाजवायले 40 वर्षाच्या अगोदर होते आणि गायक आहेत, गरीब माणसं आहेत. आणि याच तुकडोजी बाबाच्या कृपेनं तिचे मामा फळबाग मध्ये नोकरीवर लावले. एका साहेबाच्या पाया लागलो, मा पेटी वादक चांगला आहे, धोब्याचा आहे, धोबी समाजाचा आहे, याले लावा म्हटलं. त्या साहेबानं लावलं. एक कोळ्याचं पोरग डॉक्टर सर्च गडचिरोलीमध्ये लागलं. म्हणून बाबू तुम्हा मायबापाचे आशीर्वाद आहेत. माय भाचीनं आनंद दिला करून. नरेंद्र कुसुम यशवंत गोमाचे, पा मला पैसे कसे देतात लोक. हे 500 रुपये पाठवले. नरेंद्र कुसुम यशवंत गोमाचे ग्रामसेवक आहेत, जयपूर जिल्हा भंडारा. फोन पेवर 500 रुपये आले. आणि हे आहेत रामकिशन भोकरे, सरपंच कोर्टा हिंगोली, 100 रुपये पाठवले. म्हणजे मी तुम्हाला जे पैसे देतो हे माझ्याजवळचे आहे का? ह्या साड्या वाटतो माझ्याजवळचे आहे का? मला लोक पैसे देतात, मी वाटून देतो. आता माझा कार्यक्रम फेसबुकवर लाईव्ह चालू आहे, सत्यपाल महाराज फेसबुक पेज. माझे ड्रायव्हर आहेत राजेश कांगे, ते करून राहिले. कोणी आलं नसन काकू, तो नवरा नशीन आला, कारण तुम्ही बाया कलाकार, आज जागतिक महिला दिन. मग मनोज भाऊन सांगितलं, नवऱ्याले घरी झोपून ठेवलं लेकराई जो. आज आमचा दिवस आहे, एक दिन बायकोसाठी, एक दिवस सासूसाठी, एक दिवस मायसाठी. आज खरंच माझ्या माय माऊल्यांनो, तुम्ही जीवनात परिवर्तन आणा. आजपासून बदलच पाडा. सोनं घालायचं नाही, एसटी मध्ये चोरून न्यायचा चान्सच नाही, सोनं घालायचंच नाही, अंधश्रद्धा ठेवायच्याच नाही, कोण्या महाराजचे पाय धुवून पाणी प्यायचंच नाही. कारण हे पाय धुवून पाणी पिणं हे काही योग्य आहे काय? बरं, काही काही गावात तर महाराज लोकांचे अंग धुतात आणि ते अंग धुयाचं पाणी तीर्थ म्हणून पितात. समजा महाराज मुतला, मग काय त्याचं मूत पिता? आपण गाडगे बाबा, अरे आपण, अरे जन्मभर पाया नाही लागू दिलं बाई या संतान. कपडे नवे जरीचे,
लंगड्या लुल्या न देई, कपडे नवे जरीचे लंगड्या लुल्या न देई,
अंधश्रद्धा काढा. अरे आपणाच चिंती नाही,
आपणास चिंदी नाही.
अरे हे एक संत कैसे देखूजी राज.
होती राजमाने.
म्हणून माय मावल्यांनो, माझ्याकडे 10 रुपयाचं पुस्तक आहे गाडगे बाबाचं. हे पुस्तक वाचा, तुमचे दरवाजे अंधश्रद्धेचे ओपन होतील. व माय थांबा रे, लहान लेकरांना लघवीला जायची गडबड करू नका. पाणी आळवा, पाणी जिरवा. आणि बाबू दूर जाजो मुत्याले. ओय पोट्ट्या, मा फोटोवर मुच्छीन नाही तर नेम नाही. लोकायले हागणं मुतणं तेही शिकवा लागते. ज्यादा नखरे करेगा तो मास्टर पॉवर ग्रुप. मी असा करून राहिलो तुम्हालाच हात हलू. यायच्या तब्येता पाहिल्या माझ्या पैलवान लोकांच्या, पुरा जिमवालेच आहे. हे जात असते जिमवरती अंगावर घ्यायला असं. याला म्हटलं जरा तांदूळाचं पोत घेणं, तिथं म्हणते जमत नाही आबा मले. पण तबल्यात हात कसा आहे नातवाचा, हे तुकडोजी महाराजाचा परिणाम आहे, गुरुदेव सेवा मंडळाचा. की लागा चुनरी मेरा
छुपाऊ कैसे रामा चुनरी में डाग, चुनरी में डाग छुपाऊ कैसे, घर जाऊ कैसे रामा चुनरी में डाग.
बाबू, सतसंगाचा परिणाम आहे. त्या ताईनं किती सुंदर म्हटलं, तुम्ही बाया सुंदर म्हणता आणि गजानन काय कमी सुंदर म्हणते. त्याची बायको फेल आहे ना, आवाज आहे फारच गजब म्हणते तो. बरं काही म्हणायला लाव. आता हे गाणं मी फिरवतो, धरीला पंढरीचा चोर या गाण्याले फिरवतो मी. हा,
चमकला जिजाऊचा पोर, चमकला जिजाऊचा पोर, चमकला जिजाऊचा पोर, शिवछत्रपती थोर. चमकला जिजाऊचा पोर.
आता पुढच्या महिन्यात 14 एप्रिल आहे. आम्ही शिवजयंती भीम जयंती एवढे चालतो 2-2 महिने. आता मी पूर्ण मे पर्यंत बुक आहो. पुढे बुद्ध जयंती, मागच्या महिन्यात शिवजयंती, आणि या महिन्यात राहिलेली शिवजयंती, ते शिवजयंती कधी असो सत्यपालचं प्रबोधन शिवजयंतीले ठेवायचं. आता महिनाभर तिकडे चालू आहे. तर गजानन 55-52 वर्षापासून माझा भाऊ माझ्या सोबत आहे, म्हणून आपला आशीर्वाद द्या. हे तिघही भाऊ एकत्रित राहिले पाहिजे. कोण? मनोज दादा प्लस योगेश दादा अधिक गोपाल पाटील, हे तिन्ही बंधू आणि त्यांच्या बाया, त्यांची पत्नी सोनलताई, बाकी मग ते नाव लक्षात नाही. आणि तुम्ही बाया जर बरोबर फेविकॉल लावलं ना, जोर लगा के, जोर लगा के,
हैया
हैया हैया.
जोर लगा के. म्हणून माय माऊल्यांनी संयुक्त कुटुंब पद्धत कायम ठेवा, एकत्रित राहा, सुखादुखात कामी येतात रे बाबा. आता गजानन भाऊ मी मा मोठा भाऊ एकत्रित आहो.
म्हणून सुखात आहो. म्हणून माझी तुम्हाला प्रार्थना आहे, माय बाप भाऊ बहिणी, ते बहीण नाही आली काय आज? ममताताई कुठं आहे?
आल्या काय?
ममता बहीणजी
आहेत ना इथं? मनोज दादा?
आल्या नाही वाटत,
बर, नाही.
तब्येत नाही. जवाई आले काय जी? हो नाही, बिमार आहे ना बहीण, बायकोचं दुःख याले म्हणतात जवाई. आले काय जावाई? या इकडे. जीव लावा पोरीला माझ्या जावई.
पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, सांभाळून जा देखील का बुटलेवा, सांभाळून जा देखील का बुटलेवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
असं आहे बाबू, असे मिळून मिसळून राहा. भाऊ भाऊ कधी भांडू नका नोटाईसाठी. काय करता? आणि मंदात कोणी उठायची गडबड करायची नाही. लहान लेकरायले लघवी आली तर प्रेशर ब्रेकचा वापर करा. जर तुमचा गेम बसलाच नाही तर राईटवर लेफ्ट मारा. याच्याही उपर जमलंच नाही तर लेफ्टवर राईट मारा. आणि त्याच्याही उपर जमलं नाही तर दोन्ही चॅनल कट करा आणि समोरची माती फेका. आणि एवढा गड्डा पडला की ठिबक सिंचन चालू करा. अरे ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब.
पाणी ढगाला लागली कळ,
संदेश आहे, पाणी अडवा
पाणी जिरवा,
पाणी जिरवा म्हणा,
म्हणा, पाणी अडवा, झाडे लावा.
पाणी जिरवा, झाडे जगवा,
झाडे जगवा, बेटी बचाव
हा, बेटी बचाव
बेटी पढाव,
बेटी पढाओ,
बेटी पढाओ. पोरीले कमी लेखू नका. ज्याले दोन पोरी असतील, तुमच्या मायची तुमच्या सासूची शपथ आहे तुम्हाला, दोन पोरीच्या वर होऊ देऊ नका. पण लोक भलतीच लावतात. देवाची देणगी आहे. चाल जिथं तिथं देव घालतात, देव कायली येईन बे तुमच्या दोघांच्या मनात. तो बिचारा कानडा राजा पण.
राजा पंढरीचा
अरे माझा देव कधी कोणाच्या कुटुंबात बोलत नाही आई.
कानडा
एवढे मोठे रामचंद्र भगवान की म्हणा जय श्रीराम, राम राम
जय, जय श्रीराम, राम राम.
माझा राम. दोनच लेकरं होते, लव आणि कुश.
कुश.
तुम्हाला पाच सात कसे झाले? देवाची देणगी आहे. लाजही नाही वाटत देवाची देणगी म्हणण्याच्या टाइमला. तुमच्या दोघांच्या मनात देव काय लिहिन रे तुझ्या भेटीले?
तुमचं तुम्ही निपटा. तुम्हाला देवानं अक्कल दिली ना, मग त्या अक्कलीचा फायदा घ्या. दोनच फायदा करा, पद्धतशीर राहा. आमच्यासारख्याले भाषण द्यायला काय, काही काही आमचे नेता भाषण देतात, 5 फायदा करा, तू ये आम्हाला हेल्प करायला. अरे फालतू बोलत नाही ते. एवढ्या मोठ्या देवाले दोनच होते ना, मग आम्हाला 5 कायले फायदा करायला लावतो? मग म्हणते तेच तर आहे ना बाबू. म्हणून माझी प्रार्थना आहे, त्या बाईचं जीवन उद्ध्वस्त करता काय? किती बायका मेल्या ना बाळणपणात. तुमचं काय जाते बे आहे त्या भोकाचे नागोबा, तुम्ही तर रेडीच आहात. पायरे कुकळ काय झालं रे? मला सांगा ना, बाळणपणात माणसाईला कोणता त्रास आहे बे? पप्पी दे पप्पी दे पप्पी दे, हात लेखा पानसट्या. आपल्या पत्नीचा विचार करा सावित्रीबाई सारखा, आपल्या पतीचा विचार करा ज्योतिबा सारखा. हॅलो, अरे माय बापू, ज्योतिबाले सावित्रीले मुलगा होता काय आई?
बोला
बोला. ते नाही मालूम तुम्हाला, फक्त गळवाभर जल. दोनच आहे. वा, तुम्हाला दोनच पोरी आहेत का? मग तर पक्क्यात आपले मित्र. बाई गेले काय तिकडे? मॅडम एक प्लीज, दोनच पोरी म्हणजे सत्काराच्या लायकीच्या.
या, एक मिनिट या ताई, या या, एक मिनिट या या या
या मॅडम या ना. काय अरे मालकाच्या पाठीशी राहावं लागते ना. आणि या पब्लिकचं प्रेम आहे, सासूबाईवर प्रेम होतं, नगरसेविका केला. आता काय लोकांचं प्रेम कमी नाही माय.
या समोर या
मी धन्यवाद देतो, मनोज पाटलावरही प्रेम आहे. या ना वरच या ना ताई, काय एवढी नाराजी ठेवता? जे आहे ते आता समाजसेवक आहे. ज्याने समाजसेवा करावी त्याने लोकलज्जा सोडावी. तो हा मालक लोकांचा आहे. दोन पोरीचा बाप, पण तू दोन पोरीची माय नाही बाबा. हार दे रे. हा ये
हा म्हणा भाऊ.
या.
अहो बाई, ये ना बाई. अरे मी त्या सासऱ्यासारखा चुलत्यासारखा या.
टाका.
घ्या घ्या घ्या.
म्हणून टाका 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 टाका.
मनोज दादा, मनोज दादा, ओ बाई तसं नका करू. मग मी हनुमान म्हणतात. हा हो महा हो हा.
म्हणून दादा या घ्या लवकर. टाळ्या टाका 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 टाका.
अरे घ्या ना बापा मनोज भाऊ. बाई बाई वर पाय.
हा,
हा हे तुम्ही द्या मनोज भाऊले.
हे तुम्ही या.
लग्नानंतर तर सेकंड चान्स भेटला. हे कोणाच्या नशिबात आहे? श्रीराम.
जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
ओके बसा मॅडम, दोघही सोबत जा. बारू फूल बस.
फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा
अरे मनोरंजनातून भंजन आहे. नवरा बायको असे मिळून मिसळून राहा. राम सीते सारखे, बाबासाहेब आंबेडकर रमाई सारखे. या लेकराला उभा आहे, बिस्किटचं पाकिट दे बरं, ते सोकलं इरी. ओ नातू हे दे, हे घे बाबू नातू घे. जेवला नाही बेटा, घाई गडबडीत आला रे माय संग. मग आलता ना तुले 100 दिले ना, तूच आहे ना मंगाचा.
नाही.
मम्मीले बाळणपणाले त्रास नाही दिला तुया. खुंबे खांबे कोण ते कोण असे चांगला आहे, हाय काय आपल्या म्हणजे हालत मस्त आहे त्याचे, चांगलं आहे.
घे घे घे.
भारत माता की करा एक मिनिट हातवर.
जय.
ज्योतिबा बोलो, सावित्री बोलो,
ज्योतिबा बोलो, सावित्री बोलो, गाडगे बाबा बोलो, तुकड्या बाबा बोलो,
भीम भीमराया बोलो, रमाई बोलो,
भीमराया बोलो, रमाई बोलो,
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला
जिजाऊ बोलो, शहाजी बोलो.
जिजाऊ बोलो, शहाजी बोलो,
अधिकाधिक शेअर करा.
अरे गाडगे बाबा बोलो, तुकड्या बाबा बोलो.
गाडगे.